हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण जादुई दगड लेसन नंबर 2 हा पार्ट बघणार आहोत. जादुई दगड किती छान नाव आहे ना. तर किती इंटरेस्टिंग आहे की एका दगडाला नाव दिलंय जादुई दगड. किती छान. बघा, तो खरंच एक स्टोन आहे आणि तो जादू करतो आपल्या लाईफवर. वाव, किती मस्त. बघ काय होत असेल ह्या मॅजिक रॉकनी आपल्या लाईफमध्ये, तर जाणून घेऊया की बघा, जेव्हा हा मॅजिक रॉकची बरोबर आपण जेव्हा प्रॅक्टिस करायला लागतो ना, तेव्हा आपल्या लाईफमध्ये अशा काही गोष्टी घडायला लागतात की ज्यामुळे आपली लाईफ ट्रान्सफॉर्म व्हायला लागते. बघा, आपल्या लाईफमध्ये एकतर ग्रॅटिट्यूड आणि the magic rock ह्या दोनच इतक्या सफिशियंट प्रॅक्टिस आहेत, स्ट्रॉंग प्रॅक्टिस आहेत की त्यांनीच तुमची लाईफ खूप ग्रोथ व्हायला सुरुवात होते. इथूनच ह्या दोन प्रॅक्टिस फक्त आपल्या लाईफमध्ये असणार तर आपण खूप आपली लाईफ सक्सेसफुली पुढे घेऊन जाऊ शकतो. आता जर ह्याला प्रॅक्टिस आपण डेली आणि पूर्ण विश्वासाने करतोय ना, तर त्याचे रिझल्ट खूप फास्ट यायला लागतात. आता आपण बघितलं, आपण डे 1मध्ये बघितलं की आपण आपल्याला ज्या गोष्टींसाठी आपण ग्रॅटिट्यूड व्यक्त करतोय, आपण कृतज्ञ आहोत, ज्या व्यक्तीला आपल्याला लाईफमध्ये आहेत त्या गोष्टी आपण 10 लिहिल्या आहेत, है ना. आपण आतापासून 28 डेजपर्यंत त्या डेली लिहिणार आहोत. आता आपण आहोत the magic rock. Magic rock काय काम करतं आपल्या लाईफवर, तर मॅजिक रॉकची प्रॅक्टिसनी आपल्या लाईफवर काय परिणाम होणार तो बघूया. बघा, जेव्हा आपण जास्तीत जास्त एखाद्या गोष्टीबरोबर ग्रेटफुल असू, म्हणजे आपण आता या घरामध्ये आहोत तर मला हा फोन समोर दिसतोय, किंवा आता जेव्हा आपण आपल्याकडे बघतोय तेव्हा मी व्यवस्थितरित्या श्वास घेऊ शकते, है ना. तर मी हेल्दी बॉडी आहे, माझी बॉडी एकदम healthy, perfect, fit and fine आहे. मग तुम्ही विचार करा की खूपशा अशा गोष्टी आहेत की त्या आपल्याला डोळ्यांनी दिसत आहेत. मग त्या गोष्टींचे जेव्हा आपण कृतज्ञता व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो, तेव्हा त्या गोष्टींचा पर्सेंटेजद्वारे जर बघितलं तर आपल्या लाईफमध्ये ते पर्सेंटेज वाढत जातात, है ना. आणि नियम काय सांगतोय की तुमच्याकडे जे जास्त आहे ते तुम्हाला अजून दिलं जाईल आणि तुमच्याकडे जे कमी आहे ते तुमच्याकडून काढून घेतलं जाईल. त्यांनी काय सांगितलं आहे की ज्या गोष्टी तुमच्याकडे जास्त आहेत त्या तुम्हाला अधिक प्रमाणात दिल्या जातील. म्हणून आपण ही ग्रॅटिट्यूडची प्रॅक्टिस करतोय, आभार व्यक्त करायची प्रॅक्टिस करतोय, प्रत्येक वस्तूला, प्रत्येक व्यक्तीला thank you बोलायला सुरुवात करतोय. आता जेव्हा आपण वस्तूला किंवा व्यक्तीला thank you बोलतोय तेव्हा एनर्जी लेवलला आपण एकच आहोत आणि तेवढंच रिटर्नमध्ये आपल्याला भेटणार आहे. ह्या पुस्तकात ना एक स्टोरी आहे आणि ती काय सांगते आपल्याला ते बघूया. ते दोन फ्रेंड असतात आणि ते ना जेव्हा भेटतात तेव्हा ना एक स्टोन असतो. ते विचारतात, हा स्टोन कसला? तर ते सांगतात की हा स्टोन ना मी जसं रोज डेली प्रॅक्टिस करतो की जे काही माझ्या मनात आहे ते मी ह्या स्टोनला सांगतो. तर हा खूप दगड आहे, मला ना ह्याचे खूप छान छान अनुभव आले. जेव्हा जेव्हा मी ह्याला काही सांगतो तर माझं मन खूप हलकं होतं, मला खूप छान वाटतं. तर त्यांचा मुलगा ना आजारी असतो आणि त्याला असा आजार असतो की त्यातून तो लवकर बरा होण्याची शक्यता खूप कमी असते. त्याला आठवतं की ते स्टोन त्यांनी सांगितलेलं की हा मिरॅकल्स करतो, की आपण ह्याला जे सांगू ते ऐकतो, किंवा मग मला ह्याला सांगितल्यावर खूप छान वाटतं. तर ते त्याला विचारतात, त्यांना विचारतात की मला पण हा दगड भेटेल का? तर ते बोलतील, ते म्हणतात हो भेटेल ना. ते त्याला एक दगड देतात, ओके. आणि मग ही प्रॅक्टिस सुरू करतात, आपल्या लाईफमध्ये ती प्रॅक्टिस सुरू करतात. आणि काही महिन्यामध्ये त्यांना फोन करून सांगतात की माझा मुलगा पूर्णपणे बरा झाला, तू जो दगड दिलेलास त्यांनी माझा मुलगा पूर्ण बरा झाला. तर मग हे कसं शक्य आहे? तर आपण अजून एक स्टोरी बघूया. हां, एका गावामध्ये एक जोडपं राहायचं. त्यांना एक छोटासा मुलगा होता. खूप चिडचिड करायचा, शाळेत जायला कंटाळा करायचा, शाळा बोरिंग वाटायची त्याला, त्याला खेळायला कोण नव्हतं बरोबर, खूप वैतागत राहायचा, सतत चिडचिड करत राहायचा, त्याला कुठल्याही गोष्टीमध्ये काही करण्यात इंटरेस्ट नसायचा. एक दिवस त्याची आजी येते आणि आजी त्याला म्हणते की आजी ते बघते तो कसा वागतोय, तर आजी त्याला एक छोटासा दगड देते. हां, आणि ती सांगते, ना जादूचा दगड आहे, तू ह्याला जे सांगशील ना ते तो ऐकणार, पण तुला ह्या दगडाला जे सांगशील ना ते दगड तुझं पूर्ण करणार. मग दिवसभर जे होतं ना ते ह्या दगडाला सांगत जा. मग तो मुलगा हळूहळू जे जे होतंय की म्हणजे त्या दगडाशी बोलायचा कसा की thank you, मला आज चॉकलेट भेटलं, thank you, मला आज शाळेमध्ये माझ्याबरोबर असं झालं, की तो त्याला एक फ्रेंड बनवून त्यांनी घेतलेलं आणि त्याला सगळ्या गोष्टी शेअर करायला लागलेला. आणि हळूहळू त्या मुलामध्ये बदल जाणवायला लागला. आणि जेव्हा तो त्याच्या आईला सांगतोय, आई खरंच हा जादूचा दगड आहे की मी जेव्हा मी ह्या दगडाला जे बोलतोय ते हा दगड ऐकतो आणि ते पूर्ण करतोय. आता मला शाळेत जायला पण खूप छान फ्रेश वाटतंय किंवा आणि त्या मुलामध्ये खूप चेंजेस यायला लागलेले असतात. तर त्याची आई हसते आणि कारण ते त्या मुलामध्ये बदल जाणवायला लागले. तर बघा, बाळ असतं ते तर लगेच विश्वास ठेवतं, पण आपला विश्वास, आता आपण छोटे होतो तेव्हा खरंच आपला प्रत्येक जादूवर विश्वास होता, पण आता आपला विश्वास कमी झालेला आहे, तर तो परत घेऊन यायचा आहे आपल्याला. कारण की जेव्हा तुम्ही कुठलीही शंका न बाळगता एखाद्या गोष्टीवरती विश्वास ठेवणार तर ती तुमच्या लाईफमध्ये लवकर अट्रॅक्ट होते. बघा ना, आता ह्या छोटासा मुलगा जर आपल्या लाईफमध्ये फक्त ही छोटीशी गोष्ट वापरून बदल करू शकतो तर आपणही करू शकतो. तर आपण काय करणार आहोत, आतापासून एक छोटासा दगड घ्यायचा आहे आणि तो आपल्या हातामध्ये पकडायचा आहे. आपण दिवसभर जे काही झालं आहे त्या दगडाला सांगायचं आहे. आता काय सांगायचं आहे, फक्त पॉझिटिव्ह गोष्टी त्या दगडाबरोबर शेअर करायच्या. जे तुमच्या दिवसभरामध्ये तुम्हाला काय काय चांगलं झालं तुमच्याबरोबर, कुठलीही गोष्ट मग काही असेल ना, छोट्यातली छोटी गोष्ट, मोठ्यातली मोठी गोष्ट त्या दगडाला सांगायची सवय करायची. हो, सवय करायची, प्रॅक्टिस करायची, सगळी गोष्ट सांगायची आहे आणि मग आपण झोपी जायचे. ओके, ही आपल्याला डेली प्रॅक्टिस ठेवायची आपल्या लाईफमध्ये. आता हे केल्याने काय होतं ते बघूया. बघा, आपण जेव्हा ही प्रॅक्टिस करतो ना, त्यांनी सायंटिफिकरित्या काय आहे की जादूचा दगड कसा बनतो किंवा मग तो आपल्या लाईफवर कसा काम करतो. तर जेव्हा आपण हा दगड हातात घेतो आणि त्याला फक्त पॉझिटिव्ह ज्या गोष्टी घडल्यात रिअलमध्ये त्या सांगतो आणि आपण झोपी जातो. जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपलं कॉन्शियस माइंड हे शांत म्हणजे झोपी जातं आणि सबकॉन्शियस माइंड हे अवेअर असतं, जागं असतं. मग आपण ज्या गोष्टी सांगितल्यात त्या डायरेक्ट सबकॉन्शियस माइंडमध्ये जाऊन त्याची रिप्रोग्रामिंग होते आणि आपण त्या एनर्जीमध्ये रात्रभर राहतो, रात्रभर त्या एनर्जीमध्ये राहतो आणि आपली चार्जिंग होते. म्हणजे काय, तर आपण दुसऱ्या दिवशी जेव्हा उठतो तेव्हा खूप उत्साही असतो, आनंदी असतो, फ्रेश असतो, आपली झोप पूर्ण होते. आपण ज्या विचाराने झोपतो ना ते विचार आपण रात्रभर घेऊन राहतो आणि तसेच आपण बनत जातो. कारण की आपले लास्ट विचार आहेत झोपायच्या वेळी आपण काय विचार करतोय त्याच्यानुसार आपण बनत जातो. ह्यासाठी जेव्हा आपण ग्रेटफुल राहून जेव्हा आपण ते आपल्या लाईफमध्ये आणणार आहोत तर आपण तसे बनत जाणार आहोत. ती एनर्जी आपल्यात वाढत जाणार आहे, आपली रिप्रोग्रामिंग व्हायला सुरुवात होणार आहे, खूप एनर्जेटिक दुसऱ्या दिवशी फील करणार आहोत. ज्यांना पद्धतीने आपल्याला हा मॅजिक रॉक आपल्या लाईफमध्ये आणायचा आहे आणि ही प्रॅक्टिस डेली आपल्याला सुरू ठेवायची. म्हणजे काय, तर सकाळी आपण कृतज्ञतेचे 10 वाक्य लिहून काढणार आहोत. मग नवीन नवीन शोधायचे. नवीन नवीन शोधल्याने काय होतं की आपल्याला खूपशा गोष्टी आपल्यासमोर असतात पण आपण तिथे लक्षच जात नाही. आणि जेव्हा तुमचं लक्ष ज्या गोष्टीकडे जाईल ती एनर्जी वाढेल ना. मग ह्यासाठी आपण नवीन नवीन शोधण्याचा प्रयत्न करायचा.
आता कुठल्या वेळी करायला जमलं नाही तर आपण मनातल्या मनातसुद्धा करू शकतो, पण शक्यता लिहून काढणं खूप चांगलं. दुसरं, आपण रोज रात्री झोपायच्या आधी हा जादूचा दगड घेऊन आपल्या हातात त्याला दिवसभरात जे चांगलं झालं आहे आपल्याबरोबर, फक्त आणि फक्त ज्याच्यासाठी आपण ग्रेटफुल आहोत आजच्या दिवसात, ते सगळं सांगायचं आहे. या काही तुमच्या लाईफमध्ये चांगलं झालं आहे ते त्याला सांगा. ही प्रॅक्टिस आपण 28 डेज पूर्ण ठेवणार आहोत. Okay sir, thank you, thank you so much.